नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
थोड़ा ऐसा आगे.
केलं.
अ, नमस्कार मित्रांनो, मी संभाजीनगर जिल्ह्यामधील वाळूज येथे आपण बघू शकतो. वाळूज येथे सगळ्यात क- मोठी कामगार समाजाची आणि त्याचा भाग म्हणून अ, नारायण नगरमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये बघू शकतात ते अ, वाळूचा व्याप वाढत चाललेला आहे. आणि आज जवळपास तीस पस्तीस वर्षापासून इथं प्लॉटिंग पडलेली आहे, प्लॉटिंग रजिस्टरी झालेली आहे, एन ए फोर्टी फोर आहे. आणि इथले नागरिक आज बघू शकतात पस्तीस वर्षापासून आता ते ड्रेनेज अ, शिवराईची जी ड्रेनेज लाईन जोडली त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येऊन लोकांचे न- आरोग्य खराब झालेलं आहे, मुलांची शाळा बुडत आहे. आपण बघू शकतात आता पावसाळ्यामध्ये ग- पाऊस पडल्यानंतर चिखल होतो, परंतु ड्रेनेज लाईनची एवढी अ, घाण पाणी अ, इथं येतं, त्याच्यामुळे नागरिकांना संध्याकाळी मच्छर, अ, मुला मुलांना दवाखाने वाढलेले आहे. या संदर्भात आपल्यासोबत आहे. अ, काय सांगशील भाई?
अमोल पवार नाव माझं आहे. एकोणीसशे नव्वदपासून ही प्लॉटिंग आहे. आम्ही दोन हजार साली जवळपास इथं प्लॉट घेतला रजिस्ट्रीचा. इथं कोणत्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा नसून एवढ्या वर्षानंतर ड्रेनेज लाईन आली, ती पण अ, दुसऱ्या ग्रामपंचायतची अटॅच झाल्यामुळं इथं ते मग ड्रेनेजचं व्यवस्थित काम झालेलं नसून ओव्हरफ्लो होऊन सगळं दूषित पाणी लोकांच्या घरात, अंगणात सगळीकडे येऊन याच्यामुळं मुलांना शाळेत जायला त्रास होतोय, आरोग्य बिघडतंय. अजून ह्या एवढं सगळं दूषित पाणी घरासमोर साचून ग्रामपंचायतीला वारंवार तक्रारी करून कोणतंही लक्ष न दिल्याने अ, मुलांचं आरोग्य, शाळेत जायला पण प्रॉब्लेम होतोय. अशा भरपूर अडचणीला नागरिकांना समोर जावं लागतंय.
या कोण बोलतो?
तुम तुम आ जाओ, तुम आ जाओ नहीं बोलो ना, बोलनेच क्या?
तुम्ही इकडे इकडे. तुम्ही या ना, या, आओ, बघू शकतात हे शेवटचं कॉर्नरवर घर आहे आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये आज पूर्ण असं पाणी आता चिखल हे थोडं सुकल्यामुळे झालेलं आहे, परंतु हे ड्रेनेज लाईनचं पाणी असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये इथं डास मच्छर होऊन अं, लहान मुलांना अं, सर्दी ताप वगैरे येऊन डेंग्यूचे परिणाम झालेले परिणाम. या संदर्भात काय सांगाल भाभी?
काय सांगायचं आहे, सगळं पावसामुळे होतंय आणि ड्रेनेज पण चॉकअप आहे. चॉकअपला ते वारंवार ग्रामपंचायतला आम्ही सांगून ते ऐकायला तयारच नाही आहे किंवा लक्ष द्यायला तयार नाही आहे. आणि आम्ही प्रत्येक वेळेला सांगतो, प्रत्येक आठवड्याला ग्रामपंचायतमध्ये पण कंप्लीट केलेली, पण ते काही लक्षच देत नाही. त्यामुळं आम्हाला आरोग्याचं खूप हानिकारक झालेलं आहे. माझा स्वतः मुलगा दीड महिन्यापासून शाळेत नसल्याने आणि त्याला मलेरियाचे हे निघलेले रिपोर्ट निघलेले, त्यामुळे त्यांनी लक्ष द्यावे, आमचं हीच नम्र विनंती.
रस्ते का रस्ते सांगा.
पण पक्षात इथल्या महिला संतप्त झाल्या असून जवळपास त्या दर आठ दिवसाला ग्रामपंचायतला अ, अर्ज देण्यासाठी जातात. त्याचा परिणाम म्हणून ग्रामपंचायत एक पत्र शिवराई ग्रामपंचायतला लिहिलं का सदर तुमची ड्रेनेज लाईन आमच्या ड्रेनेज लाईन जोडल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी बाहेर येत आहे, लवकर व्यवस्था करणे असं पत्र ग्रामपंचायत दिलेलं आहे अ, वाळूज ग्रामपंचायतना, शिवराई ग्रामपंचायत. तर या संदर्भात रस्त्यावर सुद्धा प्रॉब्लेम आहे, काय सांगाल?
आम्ही वीस वर्षापासून इथं राहतोय. आम्ही इथं राहतोय. आम्ही किती वेळा ग्रामपंचायतला गेलो, आम्ही दस दहा बारा लेडीज गेलो, यांनी मनावर सुद्धा नाही घेतलं. आम्ही मागच्या आठवड्यामध्ये पाणी इतकं संडासचं पाणी घाण होतंय, आमच्या पायरीपर्यंत रांगोळ्या नाही, सडा नाही, नुसतं घाण पाणी होतंय. ह्या सालाला पाऊस पण कमी आहे, तरी पण आमच्या तिसऱ्या पायरीवर पाणी हे गंध पाणी बाहेरचं शिवराईचं आल्यामुळं आम्ही किती वेळा तक्रार दिली, पण आमची तक्रार काही त्यांनी घेतली नाही. आम्ही चार दिवसामध्ये आता पूर्व सगळ्या दहा वीस जणी तिथं जाऊन तुमच्या ग्रामपंचायतला आम्ही कुलूप ठोकणार, तुम्ही एवढं लक्ष करा, लक्ष करून ऐका, कारण आमचा रोड पण पाहिजे आम्हाला. नळ फिटिंग नाही, पाणी आणलं तर त्यांनी एक दिवस सुद्धा पाणी सोडलेलं नाही आहे आम्हाला. करता वेळेस कधी पण आम्हाला ही तक्रार करून करून हे गाव आम्हाला सोडून जाण्याची इच्छा झाली. तुमचे काय कामं आहे सांगा तुम्ही आम्हाला. ज्या वेळेस तुम्ही आमचे कामं करत नाही त्यावेळेस आम्ही दोन चार दिवसांनी तिथं येऊ आणि आम्ही तिथंच महिला वीस पंचवीस महिला आम्ही तिथंच राहू.
बघू शकता जवळपास अ, कित्येक अ, वर्षापासून अ, इब्राहिम भाई हे अ, ग्रामपंचायत पाठपुरावा करत आहे. आतापर्यंत यांना बरेच वेळा अ, निवेदन दिलेलं आहे आणि हे बघू शकता आपण मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामपंचायतीला निवेदन दिलेलं आहे.
वीस वर्षापासून.
हे अ, वाळू ग्रामपंचायत निवेदन त्यांना अ, शिवराय ग्रामपंचायत दिलेलं आहे, कारण शिवरायची जी ड्रेनेज लाईन जोडलेली आहे त्या ड्रेनेज लाईनमुळे मोठ्या प्रमाणामध्ये इकडं अ, नागरिकाचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. अ, आपल्या इब्राहिम भाई काय सांगाल?
ये बोलना चाहता हूँ कि भाई अपने को शिवरे का अपने ग्राम पंचायत का क्या सम्मान आता, क्यों जोड़े? और भला जोड़े तो जोड़े, उसका काम भी सही नहीं। हमारे घर के सामने लाके तुम्हारी डेनिस का पानी सब आखिरी में घर है मेरा, मेरे घर के सामने सब पानी का वो है, मेरे बाल बच्चे बीमार हो रहे और ये कुछ देखने को तैयार नहीं आके। इनको सौ टाइम जा जाके बोल रहा तो फिर भी कुछ देख रहे ही नहीं आके। और हमारा सदस्य तो सोया हुआ है एकदम और भरपूर नींद में अच्छा है वो, और उसकी उसकी सुविधा लगा रहा बस। हाँ, ये बाकी के लोग ग्राम सेवक को गए, ग्राम सेवक बोलता तुमने चैम्बर बंद करे, तुम्हारे पे केस भानगड़ा करेंगे। और बोले तो रहना कि नहीं रहना यहाँ ये बता देना इन्होंने, तो फिर हम गांव छोड़ के जाना जाना पड़ेगा हमको फिर, है कि नहीं? तो अब ये इसकी कोई तो भी रास्ता निकालो तुम। और ये हमारा रास्ते की भी गा, गाड़िया पे गिर रहे पड़ रहे और अब ये हाथ पाँव टूटेंगे करना हमारी उम्र के हिसाब से, तो हम क्या करना क्या बोलो तुम, इसका जवाब हमको दो. नहीं अगर होता कुछ तो हमको ग्राम पंचायत में जगह तो हम ग्राम पंचायत में आके रहते और बाल बच्चे लेके आते वहाँ रहते हम आके. हाँ, इन्होंने हमारा कोई सम्मान ही नहीं. ये दो हज़ार छः की प्लाटिंग है, जब से आके इन्होंने देखी नहीं, और एक टाइम आए तो उन्होंने हमारा काम सब बिगाड़ दिए. हाँ, हमने जब ये हजार हजार रुपए वसूल करे, ये लोग गरीब दुबले बेचारे काम धंधे करके पेट भरते. हाँ, हमने हमारे पदर से मुरम डाले, वो हमारा रोड भी खराब कर दिए इन्होंने सब. हाँ, इन्होंने ड्रेनेज डाल के हमारा मतलब हमारे खाने में मट्टी मिला दी. हाँ, क्या करना बोलो हमको, तुम तुम राय दो हमको तो हम वो काम करते फिर आगे.
अ, आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक त्रस्त झालेले आहे. अ,
या मामा, या. बोला.
शेख सिराज बोलतोय.
हा, तिकडे बघायचं.
दहा वर्षापासून रस्त्याचं ब- मंजुरी झाली म्हणते आणि इकडं रस्त्याचं काम नाही, काय नाही, अशी गोष्ट आहे. नुसतं ड्रेनेज लाईन ब बनवून ठेवली ब- अं, एका वर्षा
नगरमध्ये राहतात आणि आज इथं एवढी मोठा खड्डं झालं ड्रेनेज लाईनमुळं काय या चार दिवसापासून शाळेत गेल्या नाही, काय सांगते दीदी?
मी नाही का चार दिवसांनी शाळेत नाही गेले होते. माझं दुखत होतं, मा- मला डेंग्यू झालतं.
आपण बघू शकता तर पाण्यामुळे डेंग्यू झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अं, आज लहान लहान मुलं आहे ते बिमार पडत आहे. अं,
आमच्या घरासमोर पाणी म्हणायचं.
आमच्या घरासमोर पाणी भरलेलं आहे. हे ड्रेनेज लाईनमुळं ते शिवराईचं पाणी येत आहे. आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो, पण त्यांनी काय
शाळेत गेलो नाही. आम आम्हाला डेंग्यू झालं, शिवराईचं पाणी येऊ राहिलं, ड्रेनेज काढलेली आहे इथं. आम्ही ग्रामपंचायतमध्ये पण गेलो, त्यांनी काहीच सांगितलं नाही आणि ते इथे आले आणि काही सांगितलं नाही आणि आ- आम्ही चंबर भरले तर ते आम्हाला सांगू राहिले उलटा.
का तुमच्यावरती सुविधा करा म्हणून.
आमची सुविधा करा. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.